तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांना विशेष मदत पॅकेज अंतर्गत बी बियाणे खरेदीकरिता हेक्टरी 10,000 रुपयाचं अर्थसहाय्य हे वितरित करण्याबाबत बऱ्याचशा जिल्ह्यांचे GR हे आत्ताच आलेले आहेत. तर हे GR तर आता आले, पण ही जी रक्कम आहे, हे जे अर्थसहाय्य आहे ते प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे व जमा होण्यास नेमके दिवस किती लागणार आहेत, प्रोसेस काय आहे, याविषयीची सविस्तर माहिती ही आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता हे जे 10,000 रुपयाचं अर्थसहाय्य आहे हे बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये वितरित करण्याबाबत GR हे शासनाने निर्गमित केलेले आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या निधीचं वितरण हे शासनाकडून केलं जाणार आहे. आता GR मात्र आले, पण GR आले म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जे अर्थसहाय्य आहे ते लगेच जमा झालं असं नसतं. हे अर्थसहाय्य जमा होण्यासाठी काही कालावधी लागतो, काही प्रोसेस असतात. मग त्या जिल्हा पातळीवर असतील, तालुका पातळीवर असतील किंवा काही ग्राम स्तरावर असतील, अशा काही प्रकारच्या पातळ्या असतात आणि त्या पूर्ण झाल्यानंतरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अर्थसहाय्य असेल व इतरही निधी असेल हा प्राप्त होत असतो. तर आता आपण एक एक करून जाणून घेऊया का हा निधी याचे GR निर्गमित झाल्यानंतर हा निधी कशा प्रकारे फिल्टर होऊन, कशा प्रकारे याचे टप्पे टप्पे पडून मग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतो. तर सुरुवातीला जेव्हा निधी वाटपाचा GR हा शासनाकडून निर्गमित होतो तेव्हा हा GR जिल्हा अधिकारी जे आहेत, कलेक्टर ऑफिस जे आहे, या कलेक्टर ऑफिसमधील जे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटला निधी वितरणाचे जे आदेश आहेत ते येतात. हे आदेश आल्याच्या नंतर हा जो निधी आहे तो जो तालुका स्तर आहे या तालुका स्तरावरील कृषी अधिकारी असेल, हा जो कृषी अधिकारी आहे हा कृषी अधिकारी काय करतो की यांची जी पात्र शेतकऱ्यांची जी यादी आहे, या याद्या ज्या आहेत या कलेक्टरकडं व तालुका कृषी अधिकाऱ्याकडं या याद्या येतात. या याद्या आल्याच्या नंतर यामधून पात्र शेतकऱ्यांची पडताळणी होते, चाचणी होते आणि जे काही पात्र शेतकरी असतील मग त्यांची ही यादी समोर जाऊन ही जिल्हा पातळीवरच जाते. जिल्हा पातळीवर ही यादी गेल्याच्या नंतर पुन्हा ही जी यादी आहे या यादीचा ड्रॉ किंवा ही यादी ई फाईल यांच्या ई पेमेंट्स फाईल या तयार केल्या जातात जिल्हा पातळीवर. जिल्हा पातळीवर ई पेमेंट्स फाईल्स या तयार केल्याच्या नंतर IFMS ही जी प्रणाली आहे, ही जी सिस्टम आहे, या सिस्टमद्वारे ही जी रक्कम आहे किंवा पात्र शेतकऱ्यांची ज्याच्या त्याच्या हिश्श्याची जी रक्कम आहे, अर्थसहाय्याची जी रक्कम आहे ती IFMS या प्रणालीद्वारे, या सिस्टमद्वारे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते. अशा प्रकारची ही प्रोसेस असते. यामध्ये तालुका स्तरावरील प्रोसेस असतात, त्यानंतर जिल्हा स्तरावरील देखील प्रोसेस असतात व त्यानंतर इतरही प्रोसेस असतात आणि त्यानंतर मग IFMS या प्रणालीद्वारे, या सिस्टमद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBT प्रणालीद्वारे हे पैसे जमा करण्यात येतात आणि तेव्हा केव्हा मग शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य प्राप्त होतं, प्रत्यक्षात हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात.
आणि हा सर्व कालावधी पूर्ण होण्यासाठी ही सर्व जी प्रोसेस आहे ही प्रोसेस करण्यासाठी शासनाला कमीत कमी 2 ते 3 आठवड्याचा वेळ लागतो आणि हा वेळ पूर्ण झाल्यानंतरच हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होतात. तर ही प्रोसेस कशी आहे, काय आहे, ही प्रोसेस झाल्यानंतर शेतकऱ्यांना कसे पैसे जातात याविषयीची माहिती आत्ताच आपण पाहिली. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की निधी वितरणाचा GR हा आलेला आहे, म्हणजेच या सर्व प्रोसेस या शासन पातळीवर पूर्ण होऊन मगच जे शेतकरी आहेत, जे पात्र शेतकरी आहेत यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होते. यामधून निष्कर्ष असाच आहे, शेतकऱ्यांच्या फायद्याची गोष्ट ही एक अशी आहे की GR आला म्हणजे 2 ते 3 आठवड्यात ही प्रोसेस पूर्ण होऊन जी तुमच्या हक्काची किंवा तुमच्या पात्रतेची जी रक्कम आहे ती तुमच्या खात्यामध्ये 100% जमाच होणार आहे. जर कुठे काही कमतरता आली, निधीचं वितरण जर काही त्यामध्ये जरी काही जरी प्रॉब्लेम आला तरी तो प्रॉब्लेम तुर्तास असतो, तो कायमस्वरूपी नसतो, तो पूर्ण होतो आणि त्यानंतर तुम्ही जर पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम, ते अर्थसहाय्य हे शासनाकडून 100% जमा केलं जातं. कधी कधी काय होतं, थोडा उशीर होतो, त्यामुळे काय होतं की काही प्रॉब्लेम्स असतात त्यामुळे उशीर होतो, पण हा जो निधी आहे हा निधी 100% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतो म्हणजे होतो. तर यासाठीची काय प्रोसेस आहे, काय नाही व त्यानंतर कसे पैसे आपल्या खात्यामध्ये येतात याविषयीची माहिती आत्ताच आपण पाहिली. तर ही होती या संबंधीची माहिती. आणि मी शेवट शेतकऱ्यांना एकच सांगेन की निधी वितरणाचा वाटपाचा GR आला म्हणजे त्याचं जे अर्थसहाय्य आहे, त्याचं जे बेनिफिट्स आहे ते पात्र शेतकऱ्याला 2 आठवडे म्हणा, 3 आठवडे म्हणा, 4 आठवडे म्हणा, यानंतर का होईना पण 100% त्यांच्या खात्यामध्ये पात्र शेतकऱ्याला ही रक्कम मिळते. तर ही होती याविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.